नमस्कार, मी राम थिटे. Sahitya Utsav द्वारा आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये मी स्पर्धक म्हणून भाग घेतला आहे. भावनावेगात शपथ तर घेतली, पण जमेल का हे सारं आपल्याला विचारात मन गंभीर खेळलं. काही क्षणातच मनाचा निश्चय झाला आणि मग प्रतिज्ञापूर्ततेच्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू झाली. <clears throat> August महिन्यात श्रावण असतो आणि श्रावण म्हणजे राखी पौर्णिमा. सगळ्यांचा आवडता सण. त्या राखीच्या एका धाग्यानं बहीण भावाचं नातं कायमचं घट्ट राहतं. बहिणीच्या भावावरील निरपेक्ष प्रेमाची, भावा तिच्या रक्षणाच्या जबाबदारीची ही भावनिक वीण. मग आपल्या रक्षणकर्त्याला प्रत्यक्ष भेटून राखी बांधली, आशीर्वाद दिले तर आपली कृतज्ञता व्यक्त होईल आणि राखीचा सन्मान होईल. आमचं एकमत झालं आणि <clears throat> रक्षाबंधनचा मुहूर्त <clears throat> सोडून लोकांना घेऊन कारगिलला जायचं हे निश्चित झालं. 24 लोक आमच्याबरोबर यायला तयार झाले आणि सुरू झाली <clears throat> mission Ladakh. सैनिकांच्या रेजिमेंटमध्ये जायचं, सैनिकांना भेटायचं म्हणजे जणू सिंहाच्या गुहेत प्रवेश मिळवायचा होता. बऱ्याच खटपटी करून आम्हाला निघण्यापूर्वी 14 कोरच्या लेहमधील हेडक्वार्टरमधून प्रतिसाद आला. आम्हाला 14 कोरच्या कर्नल जा यांनी बोलावलं होतं. आमचं मन धास्तावलं.
सैन्यातील रेजिमेंट्स अधिकाऱ्यांशी त्यांच्या खोलीमध्ये जाऊन बोलायचं होतं. पण मनातील कित्येक प्रश्नांची भेंडोळी कर्नल झा यांच्या प्रसन्न व्यक्तिमत्त्वापुढे साद झाली. तुम्ही लष्कराचं मोर खूप वाढवत आहात अशी पाठावर थाप मिळाली आणि निघाले. दारापर्यंत सोडायला आल्यावर कर्नल झा हात हातात घेऊन म्हणाले, विसरू नको, once committed always committed. त्यांचा शब्द त्यांनी पुढील वर्षी आणि थेट 10 वर्षांनीही पाळला. अरुणाचल.